नमस्कार, मी आनंदराव शेषराव सिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता, अर्धापूर शहरातील गणेश विसर्जन महोत्सवानिमित्त अर्धापूर शहरातील मुख्य रस्त्यावरून अर्धापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम सर यांच्या नेतृत्वामध्ये रूट मार्च करण्या काढण्यात आलेला आहे. आपण हे टिपलेलं चे छायाचित्र ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्याने घेतलेलं आहे. अर्धापूर शहरातील जामा मस्जिद परिसरातील हे दृश्य आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या परिसरामध्ये जे ज्या ठिकाणी अडीअडचणी येतील त्या ठिकाणी ट्रॅक्टरच्या साहाय्याने नगरपंचायतचे कर्मचारी गणेश विसर्जनाच्या वेळेस लागणारे जी उंची आहे त्या उंचीचं सुद्धा मोजमाप घेते वेळेस आपण पाहू शकता. या ठिकाणी चंद्रशेखर कदम सर यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्च हा काढण्यात आलेला आहे. अर्धापूर शहरातील मुख्य रस्त्यावरून गणेश विसर्जन उद्या सकाळी होणार असून या विसर्जनामध्ये कुठल्याही प्रकारचे अडीअडचणी येऊ नये किंवा कुठल्याही प्रकारच्या अडचण निर्माण होऊ नये या निमित्ताने, या अनुषंगाने अर्धापूर पोलीस ठाण्याच्या मार्फत रूट मार्च काढण्यात आलेला आपण पाहू शकता. ट्रॅक्टरच्या साहाय्याने उंचीचे मापसुद्धा या ठिकाणी घेतले जात आहे. कुठल्या एम एस सी बीचे कर्मचारी असतील, नगरपंचायत कर्मचारी असतील, पोलीस स्टेशनचे अतिदक्षता विभाग असेल, हे सर्वजण या ठिकाणी पाहणी करते वेळेस सुद्धा आपण पाहू शकता. नगरपंचायतचे ट्रॅक्टरच्या साहाय्याने उंचीची मोजणी घेत आहेत, जेणेकरून उद्याच्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. गणेश विसर्जन करते वेळेस गणेश मूर्तीचे कुठल्याही प्रकारचे नुकसान होऊ नये अशा पद्धतीने ही सर्व पाहणी आणि रूट मार्च काढण्यात आलेला आहे. अर्धापूर शहरातील हा मुख्य मार्ग आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.